हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता प्रिन्सेस कट ब्लाउजची डिझाईन दाखवणार आहे, त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून ठेवून घेतलेला आहे. सर्वात आधी ब्लाउजचा पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा. पाठीमागचा भाग कट करण्यासाठी सर्वात आधी ब्लाउजची उंची किती आहे बघून घ्यायची आणि त्यानंतर मग ब्लाउजला कटिंग करून घ्यायची. आता हा ब्लाउज आहे हा उंचीला भरपूर आहे आणि पाठीमागचा जो गळा आहे तो फक्त मी 3 इंचाचा ठेवणार आहे आणि बोटनेकला आपण मेजरमेंट घेतो त्या पद्धतीने घेणार आहे. आता सर्वात आधी मला ब्लाउजला उंची किती पाहिजे बघते बघ. आता इथं मला ब्लाउजला तयार उंची आहे ती 15.5 इंच आहे, त्यामुळे ब्लाउजची तयार उंची किती आहे त्याच्यामध्ये 1 इंच वाढून घ्यायचं. इथं तयार उंची 15 इंच आहे, त्यामध्ये मी 1 इंच वाढून घेत आहे 16 इंच वरती. आता काय करायचं बघा, सर्वात आधी ब्लाउजची उंची घेतली 16 इंच, शोल्डर घेणार आहे मी 7.5 इंच. तुमचे किती शोल्डर आहे त्यावरून घ्यायचं. आता इथं मी जसं आपण बोटनेकला मेजरमेंट घेतो त्या पद्धतीने घेणार आहे. हे सुद्धा 7.5 इंच शोल्डर अशा पद्धतीने 7.5 इंच शोल्डर घेतल्यामुळे जर मुंडा आहे तो 7 इंचचा. बोटनेक ब्लाउजचं मेजरमेंट घेत आहे. 7.5 इंच शोल्डर, 7 इंच मुंडा आणि छातीचा चौथा भाग म्हणजे पूर्ण जो ब्लाउज आहे तो 37 इंच मेजरमेंट येत आहे. त्यासाठी मग मी 9 इंच इथं छातीचा चौथा भाग घेत आहे, 36 इंचचा, 36चा चौथा भाग 9 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच अशा पद्धतीने पूर्ण 11 इंच वरती घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच, शिलाई मार्जिनसाठी 2 इंच मार्जिन. आता इथं कमर आहे ती 7.5 इंच त्यांची तयार आहे, त्याच्यामध्ये 1 इंच जो पाठीमागचा आपण टक्स घालतो त्याच्यासाठी आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच अशा पद्धतीने. आता हा भाग गळा रुंदी मी 3 इंच घेत आहे. जो पाठीमागचा गळा घेणार आहे फक्त म्हणजे कमी घेणार आहे बंद गळ्यासारखा, त्यामुळे 3 इंच मी फक्त इथं गळ्याचा जो पाठीमागचा भाग आहे तिथं 3 इंच घेत आहे आणि याला फक्त असा आकार देऊन घेत आहे. कमी गळा आहे त्यासाठी.
आता इथं काय होतंय बघा, बऱ्याच वेळा जर आपण हा बोटनेक सारखा ब्लाऊज शिवतो तेव्हा इथं अर्धा इंच कमी करून घ्यायचं, शोल्डर डाऊन करून घ्यायचं अर्धा इंच. बऱ्याच वेळा जो नॉर्मल ब्लाऊज शिवतो तिथं इथं आपण गळ्याच्या बाजूला डाऊन करतो, तर इथं ह्या साईडला अर्धा इंच मी, तर इथं अशा ब्लाऊजना काय होतं, अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचं असं. आणि कमरेच्या साईडला सुद्धा इथं अर्धा इंच कमी करून घेते. पाठीमागचा टक्स आहे तो बंद बाजूकडून 4 इंच आतमध्ये आणि उंचीला टक्स आहे हा 5 इंच घेत आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच आणि इथं अशा पद्धतीने. हे कंपल्सरी सगळ्या ब्लाऊजमध्ये तुम्ही ही जी आहे ती टिप्स वापरू शकता. अर्धा इंच साईडला बाजून वरच्या साईडला करून घ्यायचं. पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो मी 1.5 इंच वरती घालून घेत आहे आणि त्याला आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. हा झाला पाठीमागचा भाग तयार झाला काय. आता इथं समोरचा भाग काढून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेला आहे, पाठीमागचा गळा असा आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे, मी इथं कटिंग करून घेते या भागाची. हा पाठीमागचा भाग आहे, ह्या भागावरती ठेवून घेतलेला आहे बघू शकता. आणि इथं हा एक समोरची भाग आहे ती फ्रंट ओपन आहे, जसा आहे तसाच ठेवून घ्यायचा. शोल्डर सेम घ्यायचे, जसं आहे त्याच पद्धतीने घ्यायचं. आता इथं काय करायचं बघा, ह्याच्या पाठीमागचा भाग आहे त्याच्यापेक्षा एक अर्धा इंच इथं कपडा वाढून घ्यायचा, फक्त अर्धा इंच. आणि इथं आपण टक्स किती घालणार आहे त्यावरून इथं एक 2 इंच मी कपडा वाढवून घेणार आहे, परत 2.5 इंच वाढवून घेते इथं. आणि ह्या साईडला एक अर्धा इंच वाढवून घेते, कारण इथं आपण शिलाई घालतो त्याच्यामध्ये अर्धा इंच जातो, त्यासाठी हा कपडा इथं वाढून घ्यायचा. आणि इथं जो हा साईडला करून ठेवायचा कपडा.
आता इथं जो टक्स घालतो आपण प्रिन्सेस कटचा मोठा, त्याच्यासाठी इकडं वाढून घ्यायचं बघा आणि असं जॉईन करून घेत आहे. गळा आहे तो समोरचा व्ही शेप आहे, म्हणजे कसा आहे दाखवते तुम्हाला. गळ्याची जी उंची आहे ती 8 इंचची आहे. पूर्ण गळा समोरचा व्ही शेप मध्ये आहे, त्यासाठी गळ्याची उंची आहे ती जास्त आहे. आणि इथून एक 1.5 इंच सरळ येतो कपडा, 1.5 इंच, आणि त्यानंतर मग हा असा व्ही शेप अशा पद्धतीने. त्यांना कस्टमरना असाच पाहिजे आहे, इथं थोडासा सरळ पाहिजे आणि त्यानंतर मग असा पाहिजे. त्यासाठी इथपर्यंत घेतल्यानंतर इथं आर्मोल्समध्ये एक अर्धा इंच खाली करून घ्यायचं बघा, अर्धा इंच, आणि याला असा आकार देऊन घ्यायचा. आता समोरच्या भागामध्ये थोडासा हा असा घेऊन असा घ्यायचा. इथं असं जास्त घेत आहे मी. आता बघा जो बस पॉइंट आहे तो मी वरून 11 इंच वरती घेत आहे बस पॉइंट, आणि काच बटनपट्टीसाठी थोडासा जागा सोडलेला सोडून इकडून 4 इंच मध्ये आतमध्ये आणि इथं 3.5 इंच मध्ये आतमध्ये. आता हा गॅप आहे हा 2 इंचचा मी कट करून घेणार आहे. आता याला असा आकार देऊन घ्यायचा बघा प्रिन्सेस कटचा. आता इथे 2 इंच घेतलेला आहे, 2 इंच सरळ वरती सुद्धा घ्यायचं अशा पद्धतीने. आणि हा जो आपण बस पॉइंटसाठी मार्क केलेला आहे त्याला असा जॉईन करून घ्यायचा असा. तर अशा पद्धतीने 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाउज cutting आहे. इथं बघू शकता समोरच्या आर्महोल्समध्ये थोडंसं इथं कमी करून घेतलेलं आहे. आता इथं हे इतकं केल्यानंतर हा जो तुम्ही पाठीमागचा भाग कट केलेला आहे इथं ठेवून बघायचा आणि हा भाग आणि हा भाग सेम आला पाहिजे बघा. त्यामुळे हा भाग वरच्या साईडला करून घ्यायचं आणि हा क्रॉसमध्ये असा कट करून घ्यायचा. आता इथं सुद्धा तुम्ही हीच पद्धत वापरायची. हा असा भाग सरळ ठेवून घ्यायचा आणि इथं थोडंसं क्रॉसमध्ये वरच्या साईडला करायचं. इथं समोरच्या भागाचा मी कटिंग करून घेतलेला आहे. समोरचा भाग झालेला आहे, पाठीमागचा भाग कटिंग झालेला आहे. आता बाहीमध्ये कपडा बघू शकता, कारण खूप मोठ्या साईजची बाही सुद्धा आहे 11 इंचची, त्यामुळे मला थोडासा कपडा ऍडजस्ट करून घ्यावा लागेल. आता इथं मैत्रिणी मी अशा पद्धतीने बाहीची मेजरमेंट घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज हा कमी होता, त्यामुळे मी इथं ऍडजस्ट करून घेतलेला आहे. कशा पद्धतीने घेतलेला आहे थोडं मी थोडक्यात सांगते. सर्वात आधी बाहीची उंची आहे ती 10 इंच घेतलेली आहे आणि बाहीची घडी घालून घेतलेली आहे सुद्धा मी 9.5 9.75 इंचची मी बाहीची घडी सुद्धा घेतलेली आहे, कारण ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग किती आहे त्यानुसार ही बाहीची घडी घालून घ्यायची. आता इथे गॅप उंची घेतलेली आहे ती मी 3.5 इंच घेतलेली आहे. इथं कपडा कमी आहे त्यामुळे मी असंच मेजरमेंट घेतलेला आहे. 3.5 इंच बाहीची गॅप उंची, बाहीची उंची आहे ती 10 इंच आणि दंड घेतलेले आहेत मी 8 इंच आणि याला फक्त असा आकार देऊन घेतलेला आहे बघा. आता इथं आतल्या बाजूला हे 2 इंच आतमध्ये घेतलेले आहे मी. तुम्ही शिलाई मार्जिन किती ठेवता त्यानुसार इथं ठेवायचं. बघा मी शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेला आहे, त्यासाठी ते मी 2 इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि इथं बंद बाजूकडून 1 इंच आतमध्ये आणि हा असा त्याला आकार देऊन घेतलेला आहे पाठीमागचा आणि हा आहे समोरचा आकार. तर बाही कटिंग करून घेते मी, इथं ऍडजस्ट करून घेतलेला आहे. आता इथे बाही सुद्धा कटिंग करून घेतल्या. समोरच्या भागाला थोडीशी अशी मार्क करून ठेवली, जोडते वेळी इझी पडतं. आणि बाहीच्या दंडघेरकडे थोडंसं क्रॉसमध्ये अशा पद्धतीने मी कट करून घेतला. बाहीच्या सेंटरमध्ये थोडंसं मार्क करून ठेवला, म्हणजे काय होतं जोडते वेळी शोल्डरवरती सेंटर हा व्यवस्थित ठेवून जोडता येतं त्यासाठी. आता मी इथं पूर्ण अस्तरवरती कटिंग करून घेतलेले आहे. 36 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाउज आहे. बोटनेक साईजप्रमाणे मी कटिंग करून घेतलेला आहे, कारण पाठीमागचा गळा हा खूप छोटा आहे, 3 इंचचा आहे, त्यासाठी फक्त. त्यासाठी आता काय करायचं, अस्तर तरी पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे, बाही समोरचे भाग आणि पाठीमागचा भाग. आता मी मेन ब्लाऊज पीसवरती मी कशा पद्धतीने कटिंग करून घेते मी थोडक्यात दाखवते बघा, तुम्हाला थोडीशी आयडिया येऊ शकते. इथं मी घेतलेला ब्लाऊज पीस आहे हा डिझाईनचा पूर्ण ब्लाऊज आहे, त्यासाठी मी पूर्ण जे अस्तरचे भाग आहेत ते ओपन करून ठेवलेले आहे आणि फॅब्रिक ग्लो असतो त्याच्या मदतीने पूर्ण जे भाग आहेत ते मी त्याच्यावरती ठेवून चिकटून घेतलेले आहे. त्यानंतर मग कटिंग करून घेतली. तर मी फायनली हा ब्लाऊज शिवल्यानंतर कसा दिसतो ते मी दाखवते तुम्हाला. इथं बघू शकता अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार झालेला आहे. प्रिन्सेस कटचे जे भाग आहे ते सुद्धा कशा पद्धतीने तयार झालेला आहे बघू शकता. आणि गळा अशा पद्धतीने मी तयार केलेला आहे. बाही हा लॉंग आहे आणि डिझाईनचा ब्लाऊज होता, त्यासाठी मग अशा पद्धतीने थोडीफार त्याच्या समोरच्या बाजूला अशी डिझाईन आलेली आहे. तर मैत्रिणी, मी थोडक्याच वेळामध्ये मी डिझाईनचा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग केला आणि स्टिचिंगसुद्धा थोडक्यामध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे कशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पाठीमागचा गळा बघू शकता 3 इंचचा फक्त आहे. तर माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.